मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव कोकणी घरच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कोकणामध्ये तुम्हाला सुंदर असं एक स्वतःचं हक्काचं घर पाहिजे असेल तर नक्कीच आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. तुमच्यासाठी सुंदर असा एक छोटासा बंगलो या ठिकाणी घेऊन आलो आहे. त्या पूर्ण बंगलोची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सहजरित्या घर बसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, कोकणात तुमच्यासाठी सुंदर असं एक छोटंसं घर, छोटासा बंगलो या ठिकाणी घेऊन आलो आहे. आजचा आपला हा बंगलो, याचं क्षेत्रफळ हे 3 गुंठ्यामध्ये असून पूर्ण सुसज्ज नवीन बांधकाम असलेला हा बंगलो आहे. साधारण 2-4 वर्षापूर्वीचा हा बंगलो आहे आणि सुंदर निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला हा बंगलो मिळणार आहे. आजूबाजूला पूर्ण वस्ती भर गाव वस्तीमध्ये आजचा आपला हा बंगलो आहे. आजच्या आपल्या प्लॉटला या ठिकाणी तुम्हाला लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, स्वतःची बोरवेल आहे जिला भरपूर पाणी या ठिकाणी उपलब्ध असतं. सुंदर व्ह्यू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. असा हा बंगलो तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, सुंदर असा हा बंगलो आहे. काही कारणास्तव आम्हाला आतून तुम्हाला या बंगलोची शूटिंग दाखवता आली नाही. पण आतमध्ये 2 बेडरूम, स्वतंत्र किचन, टॉयलेट, बाथरूम, हॉल असं स्वरूप या घराचं आहे. आणि वरांड्यामध्ये सुरुवातीलाच या ठिकाणी तुम्हाला एक बोरवेलही पाहायला मिळेल. मित्रांनो, सुंदर असं बांधकाम केलेलं आहे. तुम्ही याला वरच्या बाजूला डबलही हा बंगला करू शकता. सुंदर लोकेशनला सुंदर असा हा बंगलो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला इतर गरजेच्या वस्तू असतील किंवा तुम्हाला मार्केट असेल, या सर्व गोष्टी ह्या बंगलोपासून जवळ मिळणार आहेत. कोकणात ह्याचं लोकेशन कुठे आहे, इतर गोष्टी ह्या सर्व तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअप मेसेज केल्यास किंवा तुम्ही फोन केल्यास तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सुंदर असं हे प्रपोजल आहे, तुम्हाला परवडेल असा हा बंगलो आहे. याची प्राईस या ठिकाणी तुम्हाला तुम्ही कॉल केल्यास या ठिकाणी मिळून जाणार आहे. मित्रांनो, कोकणात तुम्ही स्वतःचं हक्काचं घर शोधत असाल तर नक्कीच एकदा ह्या बंगलोला या ठिकाणी व्हिजिट करू शकता. सुंदर असा हा बंगलो या ठिकाणी तुमच्यासाठी आज उपलब्ध झाला आहे. मित्र हो, आजच्या बंगलोचे हे कागदपत्र, हे टायटल क्लिअर आहेत. या ठिकाणी जमीन घेऊन मालकाने हा छोटासा बंगलो या ठिकाणी बांधलेला आहे. तुम्हाला पुढे कार पार्किंगसाठी ही जागा या ठिकाणी उपलब्ध आहे. सुंदर लोकेशन आहे, तर नक्कीच लवकरात लवकर ह्या बंगलोला तुम्ही व्हिजिट करा. सुंदर निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला आजचा हा बंगलो मिळणार आहे. मित्रांनो, कोकणी घरच्या माध्यमातून तुमच्यासाठी पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टीज आम्ही या ठिकाणी घेऊन येत असतो आणि पूर्ण व्यवहार हे तंतोतंत खरे आणि पारदर्शक या ठिकाणी करून दिले जातात. तर न काळजी करता तुम्ही हे व्यवहार पूर्ण करू शकता. तसे मित्रांनो, कोकणी घर चॅनलवरची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांना याच्या नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्याकडून खरेदी करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी कोकणी घर या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.